माझे नाव Dhananjay Vasant Raikot, मुक्काम पोस्ट कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. दुकानचे नाव श्री भगवंत कृषी केंद्र कडलास. श्री बायोटेकचं एक 1.5 वर्षापूर्वी मला काम मिळालं होतं.
नाही नाही, तुमचं
ते शिंदे साहेब, साळुंके साहेब आणि त्यांचे प्रॉडक्ट IndiRoot, HaloCheck, Sridhara, Kriya Plus, Rhizozen, Teach Gold, Micro Magnum, हे Nutrix या प्रॉडक्टचे रिझल्ट चांगले मिळालेत मला.
Nutrix Red.
आणि इंडिरूटचा मक्याच्या पिकाला एकरी एक बकेट दिल्यानंतर पिकाची वाढ चांगली होते, मुळ्या चांगल्या, पांढऱ्या मुळीची वाढ चांगली होते, मकाचं उत्पन्न वाढते. आणि बागेला सुद्धा 300 झाडाला एक बकेट दिले, बागेची रोगप्रतिकारशक्ती झाडाची वाढते, पांढरी मुळीची संख्या भरपूर प्रमाणात दिसते आणि फुलगळ, कळीगळ असं प्रमाण कमी राहतं.
श्री बायोस्थेटिक कंपनीने ह्या वर्षी Soil First मीटिंगच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मातीविषयी जनजागृतीचं एक अभियान चालू केलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्या आपल्या एरियामध्ये पहिली मीटिंग झाली सॉइल फर्स्टची. त्याचा तुम्हाला काय फीडबॅक आला?
चांगला रिझल्ट आला. म्हणजे शेतकऱ्याचा प्रतिसाद चांगला मिळाला मीटिंगला.
मीटिंगचं काय कसं नियोजन केलं होतं?
150-200 लोकांची उपस्थिती होती मीटिंगला आणि त्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी प्रॉडक्ट नेऊन वापरले.
वापर.
माती प्रथम.
माती प्रथम.
प्रथम.